इच्छितो, ब्राह्मण समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालं ना, त्याचं नाव वेगळं दिलं, इकॉनॉमिकदृष्ट्या वीक, आणि त्याची रचनाच अशा रीतीने केली की त्याचा फायदा ब्राह्मणांना मिळावा. ते मात्र घटनेमध्ये बिल पास झालं आणि दहा टक्के आरक्षण लागू आहे. म्हणजे ब्राह्मणांनी मोर्चा काढला नाही, त्यांनी विधानसभेवर धावा बोलून गेले नाही, घोषणाबाजी केली नाही, भाषणबाजी केली नाही, त्यांना मिळालं ना आरक्षण. मराठ्यांना आरक्षण राज्य सरकारने दबावाखाली दिलं, सुप्रीम कोर्टाने ते लगेच उडवून टाकलं. आता पुन्हा आंदोलन झालं, राज्य सरकारने परत दिलं, तेही सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल की नाही टिकेल याची शंका आहे, माझ्या मते टिकणार नाही. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं की जोपर्यंत जोपर्यंत सामाजिक लोकशाही येत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला तसा काही अर्थ राहत नाही. फार कशाला, इतिहास सुद्धा त्या त्या जातीचेच लोक लिहितात असा लोकांना समज झालेला आहे आणि ते खरंही आहे, कारण आपण जातीयवादी झालेलो आहोत आणि कोणताही जातीवादी समाज हा लोकशाहीवादी असू शकत नाही. नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण लोकशाही राष्ट्रात राहतो, आपल्याकडे एक राजकीय व्यवस्था आहे, परंतु लोकशाही आणि राजकीय व्यवस्था यात मात्र बऱ्यापैकी फारकत पडल्याचं आपल्याला दिसून येईल. ही फारकत का पडलेली आहे? राजकीय लोकांना जनतेच्या आकांक्षा, त्यांची समस्या, त्यांचे प्रश्न समजत नाहीत. राजकारण आपल्याच मस्तीमध्ये, आपल्या सरंजामदारशाही वृत्तीमध्ये आणि आपल्याच एखाद्या तत्वधारेच्या आहारी जाऊन राजकारण करायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे एकीकडे राजकारणाची दुर्दशा झाली आणि लोकशाहीची दुर्दशा दुसरीकडे झालेली आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली ज्यावेळेस घटना समितीची चर्चा चालू होती या लोकशाहीच्या संदर्भामध्येच, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं की जोपर्यंत जोपर्यंत सामाजिक लोकशाही येत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला तसा काही अर्थ राहत नाही. लक्षात ठेवा, एकोणपन्नास सालीचं विधान आहे, तेव्हापासून आजतागायतपर्यंत लोकशाही आहे. सुरुवातीच्या काळात पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी असण्याच्या काळामध्ये लोकशाहीची तत्त्व आणि समाजाची तत्त्व काही प्रमाणात एकमेकांच्या सुसंगत चालली होती. पूर्ण सुसंगत आहे असं म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी सुसंगत चाललेली असेल. बँकांचं राष्ट्रीयकरण असेल किंवा लोकांना सावकारांच्या कचाट्यातनं वाचवण्यासाठीचा कलम असेल, कुळ कायदा असेल, सर्वसामान्यांना जमिनी कसण्याचा हक्क मिळाला, त्यांच्या त्या नावावर झाल्या, सातबारावर त्यांचं नाव आलं ते कुळ कायद्यामुळं, हे आपण विसरता कामा नये. परंतु हळूहळू सामाजिक लोकशाही आणि राजकीय लोकशाही याच्यामध्ये प्रचंड वेगाने दरी पडत गेल्याचं चित्र दिसेल. आता तुम्ही मला प्रश्न विचाराल की सामाजिक लोकशाही म्हणजे काय असतं. आता आपण सध्याचंच गेल्या दहा वर्षातच उदाहरण घेऊ. आरक्षणासाठी भारतभरामध्ये प्रचंड मोठी आंदोलनं झाली. मराठ्यांची झाली, जाटांची झाली, गुजरांची झाली, रेड्डींची झाली, धनगरांची झाली. आणि काय झालं याचं, मराठ्यांना आरक्षण राज्य सरकारने दबावाखाली दिलं, सुप्रीम कोर्टाने ते लगेच उडवून टाकलं. आता पुन्हा आंदोलन झालं, राज्य सरकारने परत दिलं, तेही सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल की नाही टिकेल याची शंका आहे. माझ्या मते टिकणार नाही. धनगरांचं काय झालं हे तर आजच वृत्तपत्रांमध्ये वाचलं असेल. सामाजिक लोकशाही इथे फार महत्त्वाची आहे. सामाजिक लोकशाही म्हणजे समाजातच राहणाऱ्या लोकांनी परस्परांशी केलेली आदरपूर्वक समतेच्या तत्वावर केलेली वागणूक जोपर्यंत अस्तित्वात येत नाही त्याला सामाजिक लोकशाही म्हणत नाहीत. सामाजिक लोकशाही ही परस्पर आदर, परस्पर स्नेह आणि परस्पराच्या समस्या, मग त्या आर्थिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील किंवा विकासात्मक असतील. उदाहरणार्थ, उद्या एखाद्या झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाला त्याच्यामध्ये कौशल्य असेल विशेष, तर त्याला समाजानेच मदत करून त्याला त्याचं ते स्वप्न, त्याची संकल्पना सत्य करण्यासाठी सर्वार्थाने हातभार लावला, त्याला सामाजिक लोकशाही म्हणता येईल. आज काय झालंय की केली मदत तर त्याच्याच जातीच्या माणसाने करावी अशी अपेक्षा असते, दुसऱ्या जातीचा मदत करायला येत नाही. फार कशाला, इतिहास सुद्धा त्या त्या जातीचेच लोक लिहितात असा लोकांना समज झालेला आहे आणि ते खरंही आहे. म्हणून मी इतर जातींवर लिहितो तेव्हा मला लोक त्या जातीचा आहे मी असं समजतात. मला सोळा जातींचे समजतात आजकाल लोक, कारण मी सोळा जातींचा इतिहास लिहिलाय ना. मला महार समजतात, मला धनगर समजतात, मला वडार समजतात, सुतार समजतात. सुतार समाजाने तर मला समाजभूषण पुरस्कार जाहीर केला होता चक्क. मला सुतार समजून मला सांगावं लागलं, बाबांना मी सुतार नाही. परंतु सामाजिक मतप्रवाह असा का बनलाय? कारण आपण जातीवादी झालेलो आहोत आणि कोणताही जातीवादी समाज हा लोकशाहीवादी असू शकत नाही, हे लोकशाहीचं दुसरं तत्व आहे. आम्ही नुसते जातीवादी नाही, आम्ही पोट जातीवादी पण आहोत.
एका पोट जातीतला उमेदवार जर उभा राहिला तर दुसऱ्या पोट जातीचे लोक म्हणतात त्याचा आमचा काय संबंध, पाडा त्याला. असे दोन उदाहरणं माझ्या डोळ्यासमोरच गेल्या निवडणुकीत घडलेली आहेत महाराष्ट्रातच. पाडलं चक्क स्वतःच्याच जातीच्या लोकांनी ठरवून पाडलं, कारण हा आपल्या जातीचा नाही, म्हणजे पोट जातीचा नाही म्हणून. याला सामाजिक लोकशाही म्हणत नाही. आता आरक्षणाचा प्रश्न, माझ्यासारखे प्राध्यापक हरी नरकनसारखे विचारवंत सांगून थकले की अरे बाबांनो, राज्य सरकार यामध्ये ऑथॉरिटी नाही आहे, याच्यामध्ये ऑथॉरिटी आहे केंद्र सरकार, आणि केंद्र सरकारने जोपर्यंत घटनात्मक बदल करत नाही तोपर्यंत मराठ्यांना असो, धनगरांना असो, जाटांना असो, गुज्जरांना असो, आरक्षण मिळणं कालत्रयी शक्य नाही. म्हणजे जायचं दिल्लीला आणि तिकीट काढले चेन्नईचं, कसं आपण दिल्लीला पोचणार? नाहीच पोचणार ना. मग आरक्षण कसं मिळणार? राज्य सरकारकडे मागून मिळेल? नाही मिळणार. तुम्ही एक कोटीचे मोर्चे काढा, दहा कोटीचे मोर्चे काढा, एक अब्ज लोकांचे मोर्चे काढा, राज्य सरकारला जो अधिकारच नाही आहे तो राज्य सरकारकडे आपण मागण्या करून साध्य काय करतो? मागणी केंद्र सरकारकडे पाहिजे, मग ते धनगरांची असेल, मराठ्यांची असेल किंवा अन्य कोणी जातींची असेल. आणि तिसरीकडे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, ब्राह्मण समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालं ना, त्याचं नाव वेगळं दिलं, इकॉनॉमिक दृष्ट्या वीक, आणि त्याची रचनाच अशा रीतीने केली की त्याचा फायदा ब्राह्मणांना मिळावा. ते मात्र घटनेमध्ये बिल पास झालं आणि दहा टक्के आरक्षण लागू आहे. म्हणजे ब्राह्मणांनी मोर्चा काढला नाही, त्यांनी विधानसभेवर धावा बोलून गेले नाही, घोषणाबाजी केली नाही, भाषणबाजी केली नाही, त्यांना मिळालं ना आरक्षण. आणि तुम्ही रस्त्यावर वेड्यासारखे नुसते काय म्हणतो आपण त्याला, मेंढरासारखे जातं म्हणायला लागेल आता जाताय, आणि तुमचा नेता सांगतो आरक्षण मिळणार नाही तर मी आमरण उपोषण करणार, मी प्राण देईल पण आरक्षण देणार. धनगर समाजाचा एक नेता म्हणाला होता की एकतीस मार्चच्या आतमध्ये, म्हणजे आताच्या नाही फार मागच्या, त्याला आता चार पाच वर्ष होऊन गेली, धनगरांना जर सर्टिफिकेट जर मी दिलं नाही तर मी राजकारणात निवृत्त होणार. तो माणूस राजकारणात निवृत्त झाला नाही, तो आज आजही फार महत्त्वाचा नेता आहे. असं कोणी नेतृत्व. मग बघा, सामाजिक लोकशाही आणि राजकीय लोकशाही यात कसा फरक पडतो. आता एवढी साधी गोष्ट मराठा समाजाच्या नेत्यांना कळत नसेल का? त्यांच्या विचारवंतांना कळत नसेल का? त्यांच्या समाजशास्त्री लोकांना कळत नसेल का? त्यांच्या कायदा तज्ज्ञांना कळत नसेल का? कळते ना. परंतु समाजाला ज्ञान वाटणं म्हणजे आपलं काहीतरी अवमूल्यन करून घेणं किंवा लोकांच्या रोषाला बळी पडावं लागेल अशी भीती व्यक्त करणं हे विचारवंताचं काम नसतं. विचारवंत का राजकीय नेता नसतो, त्याला कोणाच्या रोषाची किंवा प्रेमाची पर्वा नसते, नसायला पाहिजे. सामाजिक लोकशाही तेव्हा येते.
आमचे नेते स्वजातीचे, लेखक आम्हाला स्वजातीचेच पाहिजेत, राजकीय नेते स्वजातीचेच पाहिजेत, विचारवंत स्वजातीचेच पाहिजेत, आणि आम्ही लोकशाहीच्या गप्पा कशा हाकू शकतो? तर बाबासाहेब जे म्हणाले की सामाजिक लोकशाही येत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नसतो. कारण हे जे नेते येतात ते जातीतनंच आलेले असल्यामुळे ते फक्त जातीच्याच हिताचा प्रयत्न करणार, दुसऱ्यांकडे दुर्लक्ष करणार. आज महाराष्ट्रामध्ये एक एक लाख दीड दीड लाखाचीच लोकसंख्या असणारे अनेक पण विखुरलेले आहे महाराष्ट्रभर, पन्नास साठ जाती आहेत. त्यांच्यापर्यंत आरक्षण पोचलंय का? म्हणजे त्या आरक्षण आहे पण पोचलंय का? नाही. त्यांचं कोणतं त्यांना सामाजिक नेतृत्व कोणी बहाल केलंय का? राजकीय नेतृत्व बहाल केलंय का? नाही. त्यांच्या I I टीसाठी किंवा अमेरिका यात्रेसाठी समाजाने सरकारने करावी अशी अपेक्षा असते, पण सरकारने कोणाचं करतं? कारण ते लॉब्या असतात, लॉब्या असतात आणि त्या लॉब्या आपापल्या जातीच्याच लोकांचं हित पाहतात. मग ज्या लोकांचे प्रतिनिधी लॉबीत नसतातच त्यांना तो फायदा कधी मिळत नाही. पुणे युनिव्हर्सिटी असेल, कोल्हापूर युनिव्हर्सिटी असेल, तिथे जातीय लॉब्या पी एच डीपासून जे N T A N E T वगैरे या ज्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये कसं लॉबिंग करतात, वायवाला कसं आपल्या जातीच्या माणसाला पुढे ढकललं जातं, दुसऱ्या जातीच्या लोकांना मागं ढकललं जातं, याची विदारक विदारक कहाणी आहे त्याच्या. पण त्या पुढे येत नाहीत, कारण पत्रकार सुद्धा जातीत वाटले गेलेले आहेत. पत्रकार सुद्धा माझ्या जातीच्या किंवा माझ्या जातीशी हितसंबंध असणाऱ्या जातीची बातमी असेल तर मी लावणार, नाही तर काय पडलंय मला. ही वृत्ती ही सामाजिक लोकशाही नाही. मग राजकीय लोकशाही सुदृढ कशी बनेल? कारण सामाजिक लोकशाही सुदृढ बनल्याखेरीज राजकीय लोकशाही सुदृढ बनत नाही. ती सर्वव्यापी, सर्वांचा समावेश करणारी, सर्वांचा विचार करणारी, सर्वांच्या हितासाठी कार्य करणारी बनू शकत नाही. आज मोदी सरकार आहे, संघाचं सरकार आहे. आता जय जय श्रीराम म्हणतील, जय भगवे कपडे घालतील, जय जय श्रीरामच्या स्ट्रीटच्या रस्त्यावरच्या मोर्चात सहभागी होतील, रामाच्या आरत्या करतील. त्यांनी समाजामध्ये वितुष्ट जर निर्माण केलं, त्यांनी मारामाऱ्या जरी केल्या तरी त्यांच्याकडे पोलीस कानाडोळा करतात, कोणावर गुन्हे दाखल होणार नाही. आता निर्भय बनवचे आमचे मित्र विश्वंभर चौधरी, आसिम सरोदे यांच्या गाडीवर खुनशी हल्ला झाला. पुण्यातल्या एकाही माणसाने त्याच्या विरुद्ध निषेध करावा म्हणून मोर्चा काढला का? नाही. कारण का आसिम सरोदे कोणत्या जातीचे आहेत हे माहीत नाही, आणि विश्वंभर चौधरींची जात तर माहीतच असल्यामुळं त्या जातीला समर्थन करणं म्हणजे आपणही वैदिक आलेले होऊ अशी भीती वाटते. मग कोण येणार?
मग ही लोकशाही नाही ना, ही लोकशाही होत नाही. तुम्ही वैचारिक मतभेद असणं, वैचारिक वादविवाद घालणं हा वेगळा मुद्दा आहे, पण तो लोकशाही हा माझा देश बांधव आहे, त्याची जात कोणती असो, धर्म कोणताही असो, मी त्याच्या पाठीशी उभं राहणार, त्याचा बरोबर असेल तर. ही वृत्ती जोपर्यंत आम्ही भारतीय लोक अंगीकारत नाही तोपर्यंत सामाजिक लोकशाही येत नाही आणि मग चांगली सुदृढ राजकीय लोकशाही येणं शक्य नाही. मोदीसारखे अत्यंत हास्यास्पद लोक आपल्याला बोकांडी बसून घ्यावं लागणार, हुकुमशाही वृत्तीचा आपल्याला सामना करावा लागणार, कारण त्यांनी आमचं पाणी जोखलेलं आहे. संघ गेले पंच्याहत्तर वर्ष तेच काम करत आलेलं आहे. त्यांनी समाजातले हे दोष आधीच ओळखून घेतले, त्यांना सामाजिक लोकशाही मुळीच नको आहे. ते अर्थातच तशी लोकशाही येण्याचा कधी प्रयत्न करणार नाही. आणि आम्ही महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांची नावं फक्त घेतो, जयंता पुण्यतिथी उत्साहाने साजरा करतो, तेवढ्यापुरतंच. परंतु त्यांनी जे भारताची जी स्वप्न पाहिली ती वास्तवात आणण्यासाठी काडी इतका प्रयत्न करत नाहीत. हे आमचं दुर्दैव आहे. हे आम्हाला थांबवावं लागेल, तातडीने थांबवावं लागेल, तरच आमचा देश हा खऱ्या अर्थाने सुदृढ लोकशाहीचा जनक होईल. नाहीतर सध्याची लोकशाही सरंजामदारशाहींची, हुकुमशाहींची लोकशाही आहे आणि तिचा अतिरेक होत जाईल आणि एके दिवशी भारताचे विनाशाचे दिवस भारतावर दुर्दैवाने येतील. ते येऊ नयेत हे जर आपल्याला वाटत असेल तर आपण सर्वांनी कंबर कसली पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. धन्यवाद. नमस्कार.